नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, असेच आपले शेतामधले पाणी बघायलेले किंवा विहीर खोदायलेले किंवा बोर घ्यायलेले असेच व्हिडिओ तुम्हाला रोजचे रोज बघण्यासाठी मित्रांनो महत्त्वपूर्ण माहिती देत असतो मी रोजच्या रोज काही ना काही. तर मित्रांनो, सध्या तर मी हुडकीतो एक दगड, कारण आज तुम्हाला दाखवणार आहे की रुटीच्या झाडाजवळ पाणी असतंय का नसतंय. तर बरेच जण म्हणले की असतंय, पण बघूयात चेक करून आपल्या बांधावरती आहे का. तर पहिले तर दगड हुडकीतो, हा इथं एक दगड घेतो, बघू शकता. हे दगड आपल्याला छोटाच आहे, बारीकच, पण आपलं काम भागल. तर एवढा गोल दगड पण नाही दुसरीकडे आता कुठं. तर चला, तोपर्यंत तुम्ही आपलं channel Utreshwar chate vloge subscribe करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशीच रोजच्या रोज आपली नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. तर बघू शकता इकडं आपली तुमच्या आशीर्वादाने इकडं रोटीचं झाड पण गवसले, बघू शकता. हे असलं रोटीचं झाड असते बघा. आणि ह्या रोटीच्या झाडाला बघू शकता इकडं फुलं पण आलेली आहेत, बघू शकता. हे अशा प्रकारे फुलं आलेली आहेत मित्रांनो. तर सगळ्या रोटीच्या झाडाला फुलं आलेली आहेत. आणि हे आपल्या हातामध्ये दगड आहे, तर ह्या दगडानं बघणार आहे. ते ह्याच्यासारखा दुसरा गोल दगड नव्हता मित्रांनो, त्याच्यामुळे आपण हेच दगड घेतलाय. आणि आपलं मेन ठिकाण ही रोटीचं झाड आहे. तर जर कोणाच्या बांधावर ह्याच्यावर असलं तर तुम्ही पण त्या ठिकाणी पाण्याला जर पाणी बघायचं असेल तर त्या ठिकाणी फिरवू शकता मित्रांनो. आणि अशा पद्धतीनं दगड घ्यायचा. आणि पानाडे जर असतील तर मग तारावर बघतात कुणी, दगडावर कुणी बघतात, कुणी असं बिन हातात काही घेता, म्हणजे दगड नाही, तार नाही किंवा नारळ नाही असं अंदाजे सांगतात नुसतं चलून. तर ज्याची त्याची हे असते या म्हणजे विद्या असते, शिकलेले कसं त्यांनी बघायला येते ते त्यांच्या त्यांच्या अनुभवावरून असते मित्रांनो. तर आपल्याला तर तेवढं कळत नाही, पण थोड्याफार प्रमाणामध्ये दगड उचलतोय तेवढंच तुम्हाला दाखवतो. तर आहे का नाही बघूया पहिलं तर. तर चला, तोपर्यंत आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. आपल्याला ट्रायपॉड आपलं कुठंतरी लावावं लागेल मोबाईल आधी, कारण मोबाईल धरायला कोणी नाही आपला. तर चला मग आता मोबाईल लावतो आधी. बघा मित्रांनो, इकडं आपल्या ह्या आपल्या शेजाऱ्याचं इकडून रान आहे आणि आपल्या इकडून रान आहे, आणि ह्या दोघांच्या आमच्या बांधावरती मित्रांनो बघू शकता हे आमचं रोटीचं झाड आहे. तर तुम्हाला आता मी जवळून बी दाखविणार आहे आणि दाखविलंय पण थोडंसं, कारण अजून पण पुन्हा नंतर दाखवतो अजून तुम्हाला ओळखू येण्यासाठी. तर मित्रांनो, ह्या रोटीच्या झाडाखाली प्राचीन काळामध्ये त्या ह्याच्यामध्ये भादुळीमध्ये लिहून ठेवलेलं आहे मित्रांनो की ह्याच्या झाडापाशी किंवा ह्याच्या झाडाच्या एकदम बुडामध्ये किंवा आसपासून असं गेलेला झरा असतोयच मित्रांनो. ही एक झाड आणि आपट्याचं पण झाड आहे मित्रांनो. तर आपट्याचा व्हिडिओ आपण सेपरेट बनवणार आहोत. आज रोटीच्या झाडाखालला पाणी आहे का नाही ह्याच्याबद्दल व्हिडिओ मित्रांनो. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा मित्रांनो. आणि तुम्ही पण असं दगड नारळ घेऊन किंवा आपल्या लाईटची जी तार असती त्या तारानं पण बघू शकताय. तर सध्या तर आपण दगडानं तुम्हाला दाखवतोय. तर चला बघा व्हिडिओ शेवटपर्यंत. दगड जरा बारीकच आहे, तुम्हाला दिसते का नाही की आता लांबून, कारण आपल्यापाशी कॅमेरामॅन नाही आहे. तर चला तुम्हाला दाखवतो, पण जवळून बी दाखवतो पुन्हा. सध्या तर लांब ठेवून दाखवलंय, पुन्हा नंतर हातात घेऊन पण दाखवतो तुम्हाला. तर आता सध्या इकडून असंच येडा हाणतो मी त्याला.
तर बघू शकता इकडं. तर मी जिथं थांबल तिथं पाणी आहे म्हणायचं मित्रांनो. तर जवळून हिंडतोय सध्या तर मी, बघूया कुठं आहे का नाही धागा द्वारा काही. तर जर असेल तर थोडंफार प्रमाणामध्ये दगड उचलेल कुठं ना कुठं, बघूया आहे का नाही. तर मित्रांनो आहे का नाही काय सांगता येणार नाही. हां हाय आहे मित्रांनो, बघू शकता इथं. तर थोडा कॅमेरा आपला रॉंग साईडला लागला आहे बहुतेक. तर बघू शकता इथं. तर मित्रांनो बघू शकताय. तर मित्रांनो इथं हे व्हायले दगड आपला फिरायला तिथं हे हे झाला फिरला मित्रांनो तिथं. तर आता सरळ येतो म्हणजे तुम्हाला सर्व पूर्ण दिसेल, असा हात मोरी करतो जेणेकरून तुम्हाला पण दिसेल. बघू शकता मित्रांनो दगडानं पलटी मारली. तर अजून पण दाखवतो, बघू शकता इकडं झऱ्यावर आलोय आपण. बघू शकता आता फिरणार आहे दगड, बघू शकता. तर खाली आर्थिंग पोहोचून आहे मित्रांनो. तर खाली गवत आहे जास्त त्याच्यामुळं. तर चला आता तुम्हाला हातात घेऊन पण दाखवतो, कारण लांबून तुम्हाला दिसेना झाला दगड. बघा मित्रांनो ती आपला पॉईंट आहे म्हणायचं आपलं रोटीचं झाड. तर तुम्हाला मी दाखवणार आहे. तर आता आपण इकडून तिकडं जाऊ असं चलत, तर तुम्हाला तिथं दाखवलं आता सध्या. तर बघूया आता. तर सध्या तर हातावर आता दगड आपला व्यवस्थित ठेवतो आणि आता तुम्हाला पण दिसेल. बघू शकता आता आपण बांधावून चालतोय बघा. तर इकडून क्या असं कॅमेरा धरतो जेणेकरून तुम्हाला पण दिसेल दगड, असं धरतो. तर बघू शकता मी चलतोय आता, आपलं दगडाकडे लक्ष नाही, कारण आपण दमानं चालायचं आहे, कारण तुम्हाला पण व्यवस्थित दिसावं. तर त्यासाठी उन्हामुळं आपला चेहरा पण अर्धा दिसतोय मित्रांनो. तर आता आलोय पॉईंटच्या जवळजवळ, बघू शकताय. आता इथं दगड उचलणार, उचलला मित्रांनो. शंभर टक्के इथं पाणी आहे बघा, काही ना काही पण पाणी आहे मित्रांनो. बघू शकता आपण म्हणलेलं खरं झालं. तर आपला पण विश्वास नव्हता, पण तुमच्यासाठी प्रयोग करून दाखविणार होतो. आणि बघू शकता दगड हलायलाय हलायलाय हल्ला मित्रांनो दगड, आपण काय हलवीत नाही काही नाही. तर अजून पण तुम्हाला दाखवतो असं जवळ घेऊन. तर बघू शकता हे दगड आहे आता, आणि हे बघू शकता हलवी नाही मित्रांनो हात मी, बघू शकता इकडं. तर दगड हलणार आहे मित्रांनो आता, बघू शकता दगड हलला आहे मित्रांनो. तर थोडं इकडल्या साईडनं येतो मित्रांनो. तर इकडे आता इकडल्या साईडनं जातो म्हणजे तुम्हाला समजन दिसन पण दगड व्यवस्थित. बघू शकताय हात काय हलवी नाही मित्रांनो मी. तर रुटीच्या झाडापर्यंत आलोय, रूट पण तुम्हाला दिसतीय. तर बघू शकता आता दगड उचलणार आहे आणि हे दगड बघू शकता दगड पडलाय. म्हणजेच मित्रांनो बघू शकता आता तिकडून पण इकडं आलोय, तिकडून पण इकडं आलोय. आणि मित्रांनो तुम्हाला दाखवलंय की बघू शकता अजून पण, कारण विश्वास नसतो मित्रांनो. बघू शकता आता इथं उचलला. तर या पद्धतीनं मित्रांनो बघू शकताय. आणि एक हे झरा ती कुंकून आलाय का ते जर बघायचं असेल तर दगड घेऊन असं जिथं उभारलाय दगड तिथं असंही करायचं. आणि बघू शकता आता असं फिरायचं. आता मी इकडून इकडं तोंड फिरवितो, बघू शकता कुंकून झरा आलाय तिकडल्या साईडनं.
बराबर आपलं दगड उभारणार. तर बघू शकता मित्रांनो, इकडल्या साईडनं म्हणजेच हा का इकडल्या साईडनं आला ह्या त्या लिंबाच्या झाडाकडून बारक्या. तर बघू शकताय, तर बघू शकता आता इकडून तिकडं करतो मित्रांनो. बघू शकता इकडं तोंड केलं का की बराबर इथंच मित्रांनो आपला दगडी उभा राहायला लागलाय. आणि ही आपलं झाड आहे बघू शकता. तुम्हाला वाटत असेल दुसरी का उभारलोय, पण मित्रांनो बघू शकता इकडं. आणि ही जागा आहे आपली बघू शकता इथं अशी ही झाली आहे, उभारून आपण गवत पडलंय मित्रांनो. तर बघू शकता अशा पद्धतीनं तुम्ही पण चेक करू शकताय. तर तुम्हाला लांबून पण दाखवलं, जवळून पण दाखवलं, तर तुम्हाला विश्वास पटत नसेल तर तुम्ही पण अशा पद्धतीने करू शकताय का. अजून एकदा दाखवतो मित्रांनो तुमच्यासाठी, कारण मला पण लई पाणी म्हणजे दाखवायचा हे या, कारण शेतकऱ्याला नुकसान होऊ नये त्यासाठी. बघू शकता इकडे तोंड केलं की मित्रांनो हे होतंय. तर तुम्ही म्हणत असाल एका हातानं, तर दुसऱ्या पण हातात मी दाखवतो. तर आता आपण मोबाईल हल्ला मित्रांनो, तर थोडंसं ॲडजस्ट करा. आणि बघू शकता आता डाव्या हातात घेतलाय, डाव्या पण हातात उचलणार मित्रांनो, शंभर टक्के उचलणार. बघू शकता उचलले. तर तुम्ही म्हणता हात काय वाकडा केलाय का काय केलाय, तर बघू शकता हे हात काही वाकडा करीत नाही काही नाही मित्रांनो. बघू शकता आपल्या कॉलरची खूण आहे तुम्हाला. आणि बघू शकता आता दगड उचलणार शंभर टक्के. आपण फिरतोय आणि ही दगड आता उचलणार आहे मित्रांनो. बघू शकता दगड उचलला, तर लांबून येतो, कारण तिथले तिथं मित्रांनो आर्थिंग धरीत नाही त्याच्यामुळं. तर आता बघू शकता इकडं डाव्या हातात आहे मित्रांनो, त्याच्यामुळं आपल्याला दगड धरता येत नाही तेवढा. बघू शकता. तर ह्या पद्धतीनं मित्रांनो तुम्ही बघू शकताय. अजून एकदा दाखवतो तुमच्यासाठी, लांबून आलं का व्यवस्थित दगड उचलतोय मित्रांनो. बघू शकता पडला होता माझ्याच पायावर. तर मित्रांनो तुम्हाला आजची माहिती कशी वाटली ती कमेंट करून नक्की कळवा. तर चला भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी, जय जवान जय किसान. आणि तुम्ही अशा रोटीच्या झाडापर्यंत जर असेल तर रोटीचं झाड तुमच्या शेताच्या बांधावर कुठं, तर तुम्ही पण असा प्रयोग करून बघू शकता पाणी. तर चला भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये.